नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा नाचणीचा शिरा. नाचणीचा शिरा बनवण्यासाठी सर्वप्रथम मी ड्रायफ्रूट पावडर बनवून घेणार आहे. त्यासाठी मी 2 कप मखाणे घेणार आहे. ते छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. मखाणे, काजू आणि बदाम हे तीन खूप लहान मुलांसाठी खूपच पौष्टिक असतात. मखाण्यामध्ये प्रथिने, फायबर आणि कॅल्शियम असते, जे बाळांच्या वाढीसाठी आवश्यक आहे. आणि सो हे बघा, आता छान प्रकारे असे रोस्ट करून घ्यायचे आहे. खाली लागू द्यायचा नाही, गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर मखाणे भाजले गेले की नाही हे चेक करण्यासाठी एक मखाणा घेऊन तो असा दाबून बघायचा. तो जसा तुटला गेला तर समजायचे आपले मखाणे छान भाजले गेलेले आहेत. ते नंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेते थंड करण्यासाठी. त्या सेम पॅनमध्ये मी काजू आणि बदाम हे समप्रमाणात घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ते घेऊ शकतात, अजूनही वाढवू शकतात. काजूमध्ये हेल्दी फॅट आणि कॅलरीज असतात, जे बाळाच्या ऊर्जा पातळीसाठी आवश्यक आहे. आणि काजू अँटीऑक्सिडंटचा चांगला स्रोत आहे, जो बाळाला आजारांपासून वाचवतो. आणि बाळाला मखाना, काजू, बदाम देण्यापूर्वी तुम्ही एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा की हे लहान पदार्थ लहान प्रमाणात घ्यावे. आणि बाळ काही नवीन पदार्थ खाण्यास सुरुवात करत असेल तर त्यांच्या प्रतिक्रिया व्यवस्थित पाहाव्यात. जर त्याला ॲलर्जी किंवा काही त्रास झाला तर लगेच डॉक्टरांना सांगावे. सो अशा प्रकारे हे छान मंद आचेवरती तुम्ही भाजून घेऊ शकतात. आणि हे त्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करून आपण याची फाईन अशी पावडर करून घेणार आहोत. बघा, हे छान थंड झालेले आहेत. आता मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट असतात आणि हेल्दी फॅट देखील असते, जे बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी आवश्यक आहे. हे छान असे फाईन पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही 10 ते 15 दिवस टिकू शकतात आणि बाळाच्या रेसिपीमध्ये तुम्ही यूज करू शकतात. आता मी नाचणीच्या शिरासाठी मी 2 चमचे तूप घेतलेले आहे. सो तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तूप घेऊ शकतात. आणि हे छान मेल्ट झालं की मी यामध्ये टाकणार आहे 2 चमचे ड्रायफ्रूट पावडर. सो नाचणी ही अत्यंत आवश्यक आणि याच्यामध्ये नैसर्गिक लोह असतात, जे मुलांमधील ॲनिमिया रोखू शकते. आणि ही नाचणी सत्व यूज केलेलं आहे. सो अंकुरलेले जे नाचणी असतात त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे लोह जे असतं आपल्या शरीरामधलं आयर्न ते शोषण्यास मदत होते आणि त्यामुळे बाळ कुपोषण प्रतिबंधित होते. सो याच्यामध्ये लक्षणीय प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपले शरीर एकदम रिलॅक्स होते. तुम्ही लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत तुम्ही नाचणी ही तुम्ही देऊ शकतात मोठ्या माणसांनासुद्धा, कारण याच्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण अत्यंत जास्त असते आणि त्यामुळे ते आपल्या मुलाच्या वाढत्या हाडांसाठी फायदेशीर आहे. सो आपल्याला बाहेरून अशी कॅल्शियमची सप्लिमेंट देण्याची गरज पडत नाही. त्याशिवाय यामध्ये नाचणीमध्ये मानवी शरीरामध्ये रक्ताचे उत्पादनसुद्धाही वाढवते. सो अत्यंत हेल्दी असं पौष्टिक असं नाचणी आहे. सो नाचणी सत्व त्यापेक्षा जास्त पौष्टिक आहे. सो तुम्ही बघू शकता मी एक वाटी नाचणीचं प्रमाण घेतलेलं आहे, एक छोटी वाटी नाचणी घेतलेली आहे. ही छान भाजून घ्यायची आहे आणि नाचणीमधील तंतुमय पदार्थामुळे बाळाचे पचन सुधारते आणि आपल्या बाळाचे पोट जास्त काळ भरलेले सुद्धा राहते आणि लठ्ठपणापासून ते दूर ठेवण्यास मदत करते. सो तुम्ही विटॅमिन सी पण असते त्यामध्ये. सो तुम्ही आता बघू शकता, आता याच्यानंतर मी 2 कप त्या सेम वाटीने 2 वाटी दूध आणि 2 वाटी पाणी गरम करून घेऊन उकळून घेणार आहे. ते उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता जो रवा मी इकडे भाजून घेतलेला आहे त्यामध्ये मी हा छान भाजला गेल्यानंतर हा ऑलमोस्ट मी 10 मिनिट भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मंद आचेवरती भाजला गेल्यानंतर गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे आणि आता हे आपण उकळलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. बघू शकता छान उकळी आलेली आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि गुठळ्या होऊ देता कामा नये. बघा, तुम्हाला अजून पातळ हवं असेल तर तुम्ही दुधाचे प्रमाण त्यामध्ये अजून ॲड करू शकतात. बघा छान प्रकारे असं मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स झालं की आता 5 मिनिट अजून आपण याला वाफून घेणार आहोत. बघू शकतात आता याच्यावरती मी झाकण ठेवून देते आणि एक 5 मिनिट मी याला छान वाफून घेणार आहे. सो नाचणी तुम्ही लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही सगळ्यांसाठी आवश्यक आहे. सो त्याचे अनेक सारे आरोग्य फायदे आहे. सो कॅल्शियम, लोह, फायबर आणि जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतात, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. आता बघा तुम्ही, मी गूळ टाकलेला आहे, त्या सेम वाटीच्या प्रमाणात मी थोडासा कमी असा गूळ घेतलेला आहे. सो तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. एकत्र करून जरा तुम्हाला आता हा थोडासा घट्टसर वाटत असेल, पण तुम्ही थोड्या वेळाने गूळ मेल्ट झाला की आपोआप रव्याला पाणी सुटेल आणि त्या गुळाचं पाणी झाल्यानंतर ऑटोमॅटिकली हा शिरा थोडासा सैलसर पातळसर होणार आहे. तुम्ही यानंतर परत एकदा झाकण ठेवून आपण छान असा वाफून घेणार आहे. सो याच्यामुळे रक्तातील साखरेची पातळीसुद्धा नियंत्रित राहते आणि वजन कमी करण्यास मदत होते आणि आपली पचनक्रिया देखील सुधारते. सो फायबर आणि कमी कॅलरीज असतात, ज्यामुळे कमी वजन करण्याससुद्धा याच्याने मदत होते आणि आपली फायबरचे प्रमाण असल्यामुळे लोह आणि अँटीऑक्सिडंटचा चांगला स्रोत आहे. हिमोग्लोबिनची सुद्धा पातळी वाढते आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते आणि आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी सुद्धा नाचणी अत्यंत फायदेशीर आहे. सो तुम्ही नक्कीच हा शिरा घरी ट्राय करून बघा आणि लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आपण हा शिरा देऊ शकतो आणि चवीला पण अत्यंत असा चविष्ट, खमंग, पौष्टिक असा शिरा आहे. बघा अशा प्रकारे आपला छानसा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. Thank you.